कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी येथे पोळ्याच्या पाडव्यानिमित्त पूर्वीपासून चालत आलेल्या कुस्त्यांची दंगल चिंचोली लिंबाजी येथील मार्केट कमिटीच्या मैदानात मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
यावेळी कन्नड, सोयगाव, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगरसह इतर तालुक्यातून नामवंत मल्ल कुस्ती खेळण्यासाठी चिंचोली नगरीत दाखल झाले होते. शेवटची कुस्ती जिंकत मल्लांनी चिंचोलीच्या मातीच्या या कुस्तीच्या खेळात रंगत आणली होती. यावेळी चिंचोली लिंबाजी येथील तरुण पैलवान कृष्णावाडीचे कृष्णा पंडित पवार यांनी मोठ्या कुस्तीत बाजी मारत आपल्या नावाचा ठसा उमटवलाय. कुस्ती जिंकल्यानंतर त्यांच्यावर आनंदाचा वर्षाव झालाय. गावातील या पाडव्याच्या कुस्तीचा सामना यशस्वी करण्यासाठी पंडित विठ्ठल पवार, चेअरमन नाना श्रीरंग पवार, अमोल काकासाहेब पवार, बाळू भगवान पवार, भूषण संतोष पवार, कैलास कौतिक पवार, बाळू काशीनाथ पवार, रामेश्वर पुंजाजी पवार, विनायक पवार, सचिन पवार आणि चिंचोली लिंबाजी येथील ग्रामस्थांनी परिश्रम घेतले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पाडवा कुस्ती समितीचे गावातील सर्व सदस्य उपस्थित होते. Sachin Gurav, M C N news, Chincholi Limbaji, Kannad.